संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. शहरात दिवे लागायला सुरुवात झाली होती. संध्याकाळचा पाऊस नुकताच थांबला होता. आभाळ अजूनही ढगांनी भरलेलं. रस्त्यावर पाण्याचे लहान लहान तळे साचलेले. गाड्यांच्या दिव्यांचं प्रतिबिंब त्या पाण्यात चमकत होतं. सगळं काही एखाद्या चित्रपटाच्या फ्रेमसारखं दिसत होतं. त्या गर्दीतून एक काळी महागडी कार वेगाने धावत पुढे सरकत होती. स्टीअरिंगवर हात घट्ट पकडून बसलेला हर्षवर्धन देशमुख. वय अवघं एकतीस. देशातील आघाडीच्या देशमुख इंडस्ट्रीजचा एकमेव वारस आणि सध्याचा संचालक. लोक त्याला यंग टायकून म्हणायचे. बिझनेस मॅगझिनच्या कव्हरवर त्याचा फोटो झळकलेला. पण त्याच्या डोळ्यांमध्ये नेहमी एक कठोरपणा असायचा. जणू भावना हा त्याच्या शब्दकोशातला शब्दच नव्हता. जणू जगाशी त्याचं काही देणंघेणंच नाही. फोनवर तो कुणावर तरी रागवत होता. मी सांगितलं होतं, डील उद्यापर्यंत फायनल हवं. कारणं नकोत. मी एकदाच सांगतो, फायनल साईन आज हवेत. इमोशन्स नाही, एक्सक्यूज नाही. काम नाही झालं तर टीम बदला. फोन कट होतो. गाडीत पुन्हा शांतता. फक्त वायपरचा आवाज. त्याच्या कपाळावर आठ्या होत्या. डील मोठं होतं. प्रतिस्पर्धी कंपनी दबा धरून बसली होती. त्याला हार मानायची सवय नव्हती. आणि तेवढ्यात समोर अचानक एक मुलगी आली. हर्षवर्धनने ब्रेक जोरात दाबले. गाडीचा तीक्ष्ण आवाज आला. गाडीचे टायर घासत थांबले. कार काही इंचावर येऊन थांबली. रस्त्याच्या मधोमध एक मुलगी उभी होती. तीच आपल्या कथेतील हिरोईन आहे, ईशानी. नटखट, प्रेमळ स्वभावाची. पावसाने तिचे केस ओले झालेले. हातात फाईल. चेहरा थोडा घाबरलेला, पण डोळ्यात भीतीपेक्षा ठामपणा जास्त होता. हर्षवर्धन संतापून गाडीतून उतरला आणि मोठ्याने ईशानीवर ओरडला, डोळे नाहीत का? मरायचं आहे का? ईशानी काही क्षण शांत उभी राहिली. तिच्या हातातून फाईल खाली पडली. कागद वाऱ्याने उडू लागले. ती पटकन वाकून कागद गोळा करू लागली. हर्षवर्धनने बाजूला पाहिलं. लोक बघत होते. त्याला अपमानास्पद वाटलं. जणू चूक त्याचीच आहे असं लोकांना वाटले. हर्षवर्धनना चिडचिड झाली. हे काय आहे? नाटक आहे का मध्येच उभं राहायचं? हर्षवर्धन चिडून म्हणाला. ती ठामपणे उभी राहिली. त्याच्या डोळ्यात सरळ पाहत म्हणाली, गाडी चालवताना रस्ता फक्त तुमचाच आहे असं वाटतं का? तेव्हा त्याच्या भुवया वक्र झाल्या. तुला माहिती आहे मी कोण आहे? तो रागाने तिच्याकडे पाहत म्हणाला. ती क्षणभर हिरमसून हसली आणि म्हणाली, नाही. आणि माहिती असलं तरी काय फरक पडतो? नियम सगळ्यांसाठी सारखेच असतात. लोकांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. हर्षवर्धनच्या अहंकाराला ठेच बसली. त्याने वॉलेट काढलं. काही पाचशेच्या नोटांचे बंडल बाहेर काढले आणि तिच्या पायाजवळ फेकल्या आणि म्हणाला, घे. कागद उडालेत ना? तुझा वेळ वाया गेला. नुकसान भरपाई समज. नोटा ओल्या रस्त्यावर चिकटल्या. क्षणभर ईशानी त्या नोटांकडे पाहत राहिली. मग त्याच्याकडे पाहून मंद आवाजात म्हणाली, पैशांनी सगळं विकत घेता येतं असं वाटत असेल तर स्वाभिमान कितीला घ्याल हर्षवर्धन साहेब?
तेव्हा तो थबकला. त्याने तिला त्याचं नाव तर सांगितलं नव्हतं. त्याला आश्चर्य वाटलं. तो रागाने म्हणाला, तुला माझं नाव कसं माहीत? ती शांतपणे म्हणाली, आज सकाळीच तुमचा फोटो पेपरमध्ये होता. यंग बिझनेस आयकॉन आणि घमंडी कुठचा, असे मनात पुटपुटली. त्या शब्दात कौतुक नव्हतं तर टोमणा होता. ईशानी बसस्टॉपवर उभी असताना तिच्या हातातली फाईल अजूनही ओलसर होती. ती फाईल म्हणजे तिचं भविष्य होतं. एम बी ए फायनल सेमिस्टरचा प्रोजेक्ट. आज ती एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यू देऊन येत होती. हो, तीच कंपनी, देशमुख इंडस्ट्रीज. तिने मुद्दाम रस्ता ओलांडला नव्हता. ती मोबाईलवर मेल वाचत होती. शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स तिचं नाव होतं. पण त्याच क्षणी गाडीचा वेग तिच्या लक्षात आला नाही. त्यामुळे ती हर्षवर्धनच्या गाडीच्या समोर आली होती. पाऊस पुन्हा सुरू झाला. लोक हळूहळू निघून गेले. ईशानीने नोटा उचलल्या नाहीत. फाईल छातीशी घट्ट धरली आणि रस्ता ओलांडत निघून गेली. हर्षवर्धन तिथेच काही क्षण उभा. पहिल्यांदा कोणीतरी त्याला गप्प बसवलं होतं. त्याच्या मनात एक विचित्र भावना निर्माण झाली. राग, अपमान, कुतूहल. गाडीत बसताना त्याने आरशातून मागे पाहिलं. ती गर्दीत अदृश्य झाली होती. पण तिचं वाक्य अजून कानात घुमत होतं, स्वाभिमान कितीला घ्याल? दुसरीकडे ईशानी बसस्टॉपवर जाऊन थांबली. थोड्याच वेळात बस आली. ती बसमध्ये बसली. खिडकीतून शहराकडे बघत राहिली. तिच्या मनात एकच विचार आला, तो माणूस खरंच इतका गर्विष्ठ आहे का? की मी जरा जास्तच रिॲक्ट झाले? घरी पोहोचल्यावर छोटंसं दोन खोल्यांचं घर. आई स्वयंपाकघरात, वडील किराणा दुकान बंद करून आलेले. इंटरव्ह्यू कसा झाला? वडिलांनी विचारलं. ती हलकंसं हसली आणि म्हणाली, ठीक. तिला सांगायचं नव्हतं की ज्या कंपनीत नोकरी मिळण्याची शक्यता आहे, तिथलाच मालक तिला रस्त्यावर पैसे फेकून गेला. ती रात्री बेडवर पडली. छताकडे बघत राहिली. स्वाभिमान कितीला घ्याल? तिने ते वाक्य रागाने नाही, तर स्वतःला आठवण करून देण्यासाठी म्हटलं होतं. आणि दुसरीकडे हर्षवर्धन त्याच्या आलिशान घरात. शांतता होती. मोठा हॉल, काचेच्या भिंती, शहराचं दृश्य. पण आत मात्र पोकळी. तो सोफ्यावर बसून लॅपटॉप उघडतो. मेल्स तपासतो. नावांची यादी. Ishani Kulkarni, management trainee, shortlisted. त्याचा हात थांबतो. तीच का? त्याने तिचा फोटो पाहिला. इंटरव्ह्यू डेटाबेसमधला प्रोफाईल फोटो. हो, तीच. त्याच्या ओठांवर हलकंसं स्मित आलं. रागाचं आणि कुतूहलाचं. आणि मनात म्हणाला, welcome miss Ishani. रंजक आहे. त्याच्या अहंकाराला ठेच पोहोचवल्याचा बदला घेण्याचा भाव त्याच्या चेहऱ्यावर झळकला.
तिचं वाक्य अजून कानात घुमत होतं, स्वाभिमान कितीला घ्याल? त्या रात्री त्याला झोप लागली नाही आणि त्याला माहीत नव्हतं, ही फक्त सुरुवात होती. त्या रात्री शहरात पाऊस थांबला होता, पण दोन मनात वादळ सुरू झालं होतं. दोन दिवसांनी देशमुख इंडस्ट्रीजचा भव्य ऑफिस टॉवर. ईशानी लिफ्टसमोर उभी. हातात तीच फाईल, पण आज चेहरा निर्धाराने भरलेला. ती आत जाते. कॉन्फरन्स रूममध्ये दहा उमेदवार बसलेले. दरवाजा उघडतो. सगळे उभे राहतात. आत येतो हर्षवर्धन. ईशानी आणि हर्षवर्धन दोघांचे डोळे भिडतात. क्षणभर शांतता पसरते. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य नाही आणि ईशानी, तिच्या चेहऱ्यावर भीती नाही. तो खुर्चीत बसतो आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, "Welcome to the final evaluation round." त्याचा आवाज थंड होतो. मीटिंग सुरू होते. ईशानीचा प्रेझेंटेशन नंबर येतो. ती उभी राहते. स्लाइड सुरू करते. कॉर्पोरेट स्ट्रॅटेजीवर तिचं विश्लेषण अचूक होतं. डेटा मजबूत असतो. प्रेझेंटेशन आत्मविश्वासपूर्ण असतं. हर्षवर्धन तिच्याकडे निरखून पाहत असतो. थोड्याच वेळात प्रेझेंटेशन संपतं. तो मुद्दाम एकच प्रश्न विचारतो, जर तुमच्या बॉसने चुकीचा निर्णय घेतला तर तुम्ही काय कराल? तेव्हा ती एक सेकंदही न थांबता म्हणते, तथ्य मांडेन, बरोबर पटवण्याचा प्रयत्न करेन. न जमल्यास जबाबदारी लेखी घेईन, पण चुकीला होकार देणार नाही. खोलीत शांतता पसरते. हर्षवर्धनच्या डोळ्यात हलकी चमक येते. तो भुवया उंचावत मनात म्हणतो, Not a bad answer. उत्तर काही वाईट नाही. But I will see you, Miss Ishani. मी तुला बघून घेईन, मिसेस ईशानी. आणि इथूनच सुरू होतो खरा संघर्ष. कारण ऑफिसमध्ये काही जणांना ती आवडणार नाही. हर्षवर्धन तिची परीक्षा घेणार आहे. कंपनीत एक मोठं गुपित दडलं आहे, आर्थिक व्यवहाराचं. आणि ईशानी नकळत त्या जाळ्यात अडकणार आहे. आपण पुढच्या भागात पाहूया ऑफिस पॉलिटिक्स, हर्षवर्धनचा भूतकाळ, दोघांमध्ये पहिला तीव्र वाद. ईशानीला अजून अनेक आव्हाने स्वीकारायची आहेत. पुढची टक्कर पाहायला उत्सुक आहात ना? मग चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.